शंकर, हो शंकर.
हो, मना जोडीदार होणार आहे. ये ना, ये ना, ये ये ये.
काय मोठा माणूस घ्या मारला तो.
तारा आहे म्हातारा वेग्या तरी जवानी काही नाही का म्हणा मित्र उना भाऊ. बापरे, बट बट बट. सुनबाई, पाणी लय वा. अरे भाऊ, रक्षाबंधन ना तो उन्हा का?
आता भो शेतीमा राहतस त्या त्याच कुठे बनस का?
अरे असं कसं चाली का? अरे नादाम पोरे राहण्यात ना घरले घर पण येस. देख बरं आमना रोहित.
बाबा कॅच.
<laughs> रोहित बाळा, शांत बाई, आपल्या घरी पाहुणे आलेले. <laughs> तो तसाच आहे. हा, घरमा नादाम पोरे राहत ना, असं मस्त वाटस. आपण तर किसन बी उनूत त्यास देखीसन असं मन असं आहे ना. रोहित शांत बैस. रोहित, तुला केव्हा काय सांगतो रोहित? <laughs> अहो, घरात आलं का नाही मन असं आहे ना. रोहित, तुझी बॉयचा अँड्राचा रोहित बॉयचा.